जेनजीज ही जी कॉन्सेप्ट आली आहे ना आत्ता, हे सगळं मला ना हे खूप भयंकर आणि भीतीदायक वाटायला लागलेलं आहे. आपण रेड फ्लॅग्स, ग्रीन फ्लॅग्स बद्दल बोलायला लागलो आहोत. ॲट the same time आपलं त्या सगळ्यांना मला असं सांगायचं आहे की प्रोबॅबली तुम्हाला हे आत्ताच्या ह्या मोमेंटपुरती कम्फर्टेबल वाटतंय, but guys, benching and situationships are big red flags, so please stay away from it. It is not good for your mental health and it is not going to help you anywhere. That it is not gonna take you anywhere. त्यामुळे हे बेंचिंग आणि सिच्युएशनशिप्स वगैरे आहे ना, हे फार वाईट आहे, हे फार वाईट आहे. आणि मी आत्ताच्या जनरेशनला सपोर्ट करणारी आहे, म्हणजे मी स्वतः खूप मला स्वतःला आजच्या दिवसाबरोबर पुढे जाऊया किंवा नेऊया असं म्हणणारी असले तरी पण काही गोष्टींवर माझं ठाम मत आहे. आणि त्यातली ही मोठी गोष्ट आहे की बेंचिंग, ज्या मोमेंटला तुम्ही सेल्फ रिस्पेक्ट बाजूला ठेवता त्या मोमेंटला तुम्ही स्वतःला बेंचिंगचा भाग बनवता. तर तो बनवू नका, कारण आपल्या आई वडिलांनी आपल्याला ना कायम प्रायोरिटीवर ठेवलंय. त्यामुळे एक नवीन येणारा मुलगा तुम्हाला जर का सेकंड प्रायोरिटीवर ठेवणार असेल आणि त्या बेंचवर बसवून ठेवणार असेल तर I think it is not good for you. आणि जोपर्यंत आपण स्वतःला चांगलं ट्रीट करणार नाही होत तोपर्यंत आपल्याला कोणी चांगलं ट्रीट करावं ही जगात कोणाचीच जबाबदारी नाही आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःला कुठे ठेवताय इथून तुम्ही तुमच्यासाठीचे बेंच मार्क्स सेट करताय, इतरांसाठी तुमच्याशी काय वागायचंय. सो प्लीज अंडरस्टँड हे. आणि सिच्युएशनशिप अगेन नको, या गोष्टींपासून थोडं स्वतःला लांब ठेवा.